निफाड तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर रोड परिसरातील शिवनेरी लॉन्स येथे श्रीराम क्लासेस यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं तसेच करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अकरा फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात शिवनेरी लॉन्स येथे पार पडला. या कार्यक्रमामध्ये शालेय स्पर्धा परीक्षा तसेच दहावी बारावी विद्यार्थ्यांच्या भावी शिक्षण आणि करिअर संदर्भात पालकांसोबत मुक्त संवाद साधण्यात आला. श्रीराम क्लासेसमधील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन जसं की I M O, I E O, N S O, Olympiad, M T S, N T S, N M M S scholarship, doctor C V Raman वैज्ञानिक मंथन राज्यस्तरीय परीक्षा, चंद्रयान तीन, इस्रो, I I T, NEET अशा अनेक स्पर्धा परीक्षांतील गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह यावेळी सत्कार झाला. यावेळी क्लासेसमधील काही विद्यार्थ्यांनी नृत्य कला देखील सादर केली. श्रीराम क्लासेसचे संचालक उल्हास पाटील यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर अनेक नवनवीन स्पर्धा परीक्षांचीही यावेळी विद्यार्थी व पालकांना माहिती दिली.
मी श्रीराम क्लासेस संचालक श्री पाटील सर. आज अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपण बक्षीस वितरण सोहळा तसेच मार्गदर्शनपर व्याख्यान, म्हणजे इयत्ता दहावीनंतर विद्यार्थी अनेक क्षेत्रामध्ये जात असतात, तर त्या क्षेत्रामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना काही गोष्टी माहीत नसतात. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना माहीत झालेलं आहे, होत असतं. दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला असतो. हजारोच्या संख्येने इथं पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग येत असतात आणि त्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे मार्ग बक्षीस वितरण केलेलं आहे, जसं की ऑलिम्पियाड्स, एन एम एम एस, त्याच्यानंतर सी व्ही रमन असे अनेक स्पर्धा परीक्षांचे बक्षीस वितरण त्यांना केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना पुढच्या करिअरसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. मी पालकांना एवढंच सांगू इच्छितो की मुलांना फक्त शालेय अभ्यासक्रमाचं न ठेवता त्यांना इतर त्यांना झेपेल अशा स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना सहभागी होऊ द्या, कारण पास होईल अथवा ना होईल हा नंतरचा प्रश्न आहे, पण त्यांना अनुभव येण्यासाठी प्रत्येक स्पर्धेमध्ये मुलांना उतरवलं पाहिजे, एवढंच मी सांगतो आणि आलेल्या सर्व पालकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
प्रसिद्ध साहित्यिक आणि व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर यांनीही यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
सर नीट माणूस काढता येईना, गाव कधी काढायचं? ते म्हटले प्रयत्न करा. सकाळची वेळ झाली, शेतकरी पारावर बसले, स्त्रिया डोक्यावर पाट्या घेऊन चालल्यात, गुरं गुराखी घेऊन चाललाय, काढा. सरांची आम्हाला भीती, कसं बसं काढलं. मी सरांना चित्र दाखवलं, शेतकरी पारावर दाखवले, बसलेले दिसत नव्हते, असे तरंगलेले दिसत होते. सर म्हटले शेतकरी जरा खाली घे. म्हटलं सर पारच वर घेतो, सोपा आहे ना. ते म्हटले मग उडी मारून बसावं लागेल, शेतकरी जरा खाली घे. डोक्यावर पाट्या घेऊन जाणाऱ्या स्त्रिया दाखवल्या, स्त्रिया खालून चालल्यात, पाट्या तरंगत चालल्या. सर म्हटले पाट्या डोक्यावर ठेव. गुराखी दाखवला, गुरं वळणाला, कोण कोणाला वळतंय ते समजत नव्हतं. मोठं मजेशीर गाव. पण आमच्यातल्या एका मुलानं जे चित्र दाखवलं, सरांनी त्याचा कान पिरगाळला. आम्ही म्हटलं सर आम्हाला दाखवा. अशा वेळेस फार आनंद होतो ना आपल्याला. आपल्या वर्गातलं कोणी चुकलं. महाराष्ट्रामध्ये मी अनेक कोचिंग क्लासेस पाहतो. विद्यार्थ्यांना गणित, विज्ञान, इंग्रजी असे विषय सुलभ करण्यात त्यांचा हातखंडा आहे. परंतु आपल्या या ठिकाणचा जो श्रीराम कोचिंग क्लास आहे, ज्याचे सर्वे सर्वा प्राध्यापक उल्हास पाटील, ते विषयांबरोबरच मुलांच्या अंगातील इतर कलागुणसुद्धा बाहेर आणण्याचा जो प्रयत्न करतायत तो अत्यंत स्तुत्य आहे. कारण मुलांचं आणि मुलींचं सर्वांगीण व्यक्तिमत्व घडलं पाहिजे हा या कोचिंग क्लासेसचा उद्देश आहे आणि तो खूप चांगला आहे. त्यामुळं या क्लासमध्ये येणारे मुलं फक्त अवघड विषय सोपा आहे असं न करता त्यांच्या अंगामध्ये जे सुप्त कलागुण आहेत त्यांना वाव देण्याचं कामसुद्धा पाटील सर करतायत. म्हणून पालकांचा विश्वास पाटील सरांवर आहे, सरांचा विश्वास विद्यार्थ्यांवर आहे आणि या विश्वासातूनच या मुलांचं भविष्य निश्चितपणे घडेल याची जाणीव मला हे सर्व पाहून होते आणि या बाबतीत मला खूप आनंद होतोय. पाटील सरांचे त्या बाबतीत मी अभिनंदन करतो की एका ठराविक आलेखात न राहता मुलांचा सर्वांगीण व्यक्ती विकास ते घडवत आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या क्लासेसवर त्यामुळेच पालकांचा विश्वास आहे. धन्यवाद.
विविध परीक्षांमध्ये अद्वितीय यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून कौतुकाची यावेळी थाप देण्यात आली. विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी करिअरबाबत योग्य मार्गदर्शन होणं हे गरजेचं असतं आणि या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांची यशाकडे जाण्याची वाट ही सुकर होत असते.
आहे बरं का, कारण सर सकाळपासून रात्रीपर्यंत पूर्ण म्हणजे पूर्ण क्लासच्याच व्यवस्थापनामध्ये असतात. ब- संध्याकाळी रात्री जाणं आणि सकाळी धावपळ करत निफाडमध्ये येणं हे म्हणजे इमॅजिन करण्यापेक्षा पलीकडे. पण त्यांचा कुटुंबाचा देखील यामध्ये खूप आणि खूप मोठा वाटा आहे. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. आता श्रीराम क्लास श्रीराम क्लासच्या संचालकाचे नाव आहे उल्हास. नावाप्रमाणेच या व्यक्तीमध्ये आहे खूप काही खास, खूप काही खास. त्यांनी सहशिक्षकासमवेत केला हा परिवार उभा. खरोखर आज जे दिसतंय ना कळमकर सर, बघा तुम्ही एक नजर जेव्हा फिरवली, एवढा पालकांचा जो समुदाय दिसतोय ते म्हणजे आमचं क्लासवरचं आणि सरांचं आमच्यावरचं प्रेम आणि विश्वास याचा खूप मोठा पुरावा आहे. त्यांनी सहशिक्षकासमवेत केला हा परिवार उभा. इथूनच मिळते विद्यार्थ्यांना यशाच्या दाही दिशा, दाही दिशा. ज्ञान शिदोरी संस्कार शिदोरी, ज्ञान शिदोरी संस्कार शिदोरी, मानवता शिदोरी, या सर्व शिदोरीचा जन्म या क्लासच्याच उदरी, या क्लासच्याच उदरी. निफाडमध्ये आहे श्रीराम क्लास, निफाडमध्ये आहे श्रीराम क्लास. खरोखर आहे हा फर्स्ट क्लास, खरोखर आहे हा फर्स्ट क्लास. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. अतिशय नेत्रदीपक असा हा कार्यक्रम झाला. श्रीराम क्लासेसचे संचालक माझे मित्र प्राध्यापक उल्हास पाटील सर, आत्ताच उल्लेख केलेल्या नावाप्रमाणेच खरोखरच कार्यक्रमातही उल्हास होता. आणि निफाडसारख्या ठिकाणी म्हणजे साधारणतः एक ता वीस हजार लोकसंख्या असलेल्या या ठिकाणी हा जे स्पर्धा परीक्षेचं वातावरण निर्माण करण्याचं काम आदरणीय सर करतायत, खरोखरच ते वाखाणण्याजोगं आहे. बक्षीस वितरण समारंभामध्ये बक्षीस देत असताना अक्षरशः आम्हाला घाम फुटला, कारण एका मोठ्या क्लासेसमध्ये सुद्धा एवढे जे बक्षीस आहेत ते नसतात. स्पर्धा परीक्षेचे जे साधारणतः फाउंडेशन लेवलचे जे पारितोषिक आहेत अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सरांनी नियोजन केलं. कार्यक्रमाचे नियोजन चांगलं होतं, वर्षभरांचंही नियोजन त्यांचं अतिशय उत्कृष्ट होतं, त्याचा परिपाक हा रिझल्ट होता. खरोखरच मला वाटतं निफाडमध्ये सगळ्यात एक बेस्ट शिक्षण देणारी एक संस्था आहे आणि पालक आणि विद्यार्थी त्याचा लाभ घेतात आहे.
नमस्कार, माझं नाव आरवी संतोष रहाणे. मी आत्ता सहावीपासून श्रीराम क्लासेसमध्ये शिकते. सरांनी आम्हाला फार म्हणजे शारीरिक शिक्ष शाळे शाळेत जे शिक्षण शिकवतं त्याच्या व्यतिरिक्त संस्कारही दिले. अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्हाला बक्षीस मिळवण्याची संधी प्राप्त करून दिली. सरांनी आम्हाला विविध प्र स्पर्धा परीक्षांविषयी मार्गदर्शन केले, त्यातून आम्हाला यश मिळवून दिले. आणि स आज मी जे आहे ते सरांमुळेच आहे. सरांमुळे मला फार यश मिळाले. सरांनी आम्हाला इस्रो सहली सहलीसारख्या इस्रो सारख्या ठिकाणी जाण्याची संधी उपलब्ध करून दिली. एवढ्या मोठ्या स ठिकाणी सरांनी आमची सहल नेली, त्या त्याबद्दल मी सरांचे फार आभार मानते व मी सरां सरांची नेहमी ऋणी राहील व सरांचे नाव नेहमी मोठं करण्याचा प्रयत्न करेल. Thank you.
माझं नाव श्लोक संदीप खैरनार. मी आता पाचवीपासून श्रीराम क्लासमध्ये शिकत आहे. श्रीराम क्लासचे संचालक श्री पाटील सर यांनी आम्हाला शैक्षणिक त्याबद्दल संस्कारही देण्याचे काम केले. माझ्या शैक्षणिक अडचणी त्याचबरोबर दुसऱ्या इतर अडचणी असतील ते श्रीराम क्लासचे संचालक श्री पाटील सर, पाटील मॅडम आणि वेगवेगळे शिक्षक यांनी सगळ्यांनी सॉल्व केले.
माझे जे अवघड विषय होते गणित, इंग्रजी, सायन्स, त्याला त्याला संपूर्ण सोपे बनवण्याचे काम सरांनी केले. त्याचबरोबर गणित शिकवताना सर सांगायचे, जर जंगलात जायचं असेल तर हत्यार घेऊन जावं लागतं आणि जर गणित जंगलात जायचं असेल तर सूत्रांची बंदूक घेऊन सोबत जायला लागते. त्याचबरोबर इंग्लिश शिकवताना इंग्लिशचे ग्रामर म्हणजे आम्हाला वाळवंटामध्ये पाणी शोधण्यासारखं होतं, तर त्या वाळवंटामध्ये जलाशय म्हणून आम्हाला सोंडे सर्स भेटले. आणि सायन्सचं काय बोलावं तर सायन्सचं बोलता तर सर सांगतात, तर सायन्स शिकायचं असेल तर प्रत्येक गोष्ट मन लावून शिकली पाहिजे, कन्सेप्च्युअल क्लिअर केलं पाहिजे. Thank you.
Shriram क्लासेसचे संचालक उल्हास पाटील तसेच सविता पाटील यांच्या माध्यमातून अतिशय योग्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याबद्दल विद्यार्थी आणि पालकांनी त्यांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमानंतर आलेल्या सर्वच विद्यार्थी पालकांसाठी स्नेहभोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं. श्रीराम क्लासेसच्या वतीनं आयोजित सत्कार तसेच मार्गदर्शन सोहळ्यासाठी निफाड परिसरातील सर्वच विद्यार्थी पालक उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.